Sharad Pawar आणि अजित पवार यांची आज दिल्लीमध्ये भेट झाली आणि राजकीय वर्तुळातलं हे वेगळं सध्याचं चित्र पाहायला मिळालं. Sharad Pawar आणि अजित पवारांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली. आज Sharad Pawar यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं अजित पवार यांनी त्यांचे काका Sharad Pawar यांची भेट घेतली, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अजित पवार यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार होत्या. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीतले अजित पवार यांच्या साथीला असलेले सध्याचे महत्त्वाचे नेते आणि आमदार छगन भुजबळ होते. त्याचप्रमाणे खासदार सुनील तटकरे होते. Sharad Pawar यांची त्यांनी भेट घेतली. प्रफुल्ल पटेलही होते. तर Sharad Pawar यांचा आज वाढदिवस असल्यानं दिल्लीमध्ये काका पुतण्याच्या मनोमिलनाचा एक नवा अध्याय आज पाहायला मिळाला.
इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत लोकसभा का कमी चालली, राज्यसभा का कमी चालली, आमचं मंत्रिमंडळाचं बाकीचं कधी मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी होणार आहे, आमचं अधिवेशन केव्हा आहे, अशा जनरल चर्चा ज्या नेहमीच्या असतात तशा पद्धतीने चर्चा झाली आणि चहा पाणी नाश्ता झाला. आता आम्ही निघालेलो आहे.
ते राजकीय वर्तुळामध्ये ज्या सध्या घडामोडी चालल्या त्यावर चर्चा झाली. मात्र साधारण या गप्पा नेहमीच होतात असा हा अजित पवारांचा सूर आहे. यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार किंवा एकंदरीतच अधिवेशनासंदर्भात गप्पा झाल्या असं अजित पवार यांनी सांगितलं. तर अजित पवार यांची आजची ही शरद पवारांबरोबरची भेट ही निश्चितच विशेष म्हणावी लागेल. राष्ट्रवादीमध्ये गेल्या 1.5 वर्षामध्ये ज्या काही उलथापालथीच्या घडामोडी घडल्या त्यामध्ये ज्या 2 निवडणुका पार पडल्या आणि त्यामुळे कुटुंबात पडलेली फूट या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार आज शरद पवारांना भेटणार का यावर बऱ्याच चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होत होत्या. आणि zee 24 तासनं काल सर्वात आधी ही बातमी दाखवलेली होती. अजित पवार Sharad Pawar यांची भेट घेणार असल्याचं आमच्या सूत्रांनी सांगितले होतं आणि त्यानुसार आज अजित पवार यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर या संदर्भात, या भेटीसंदर्भात yugendra pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
नेहमी आमच्या कुटुंबाने कौटुंबिक संबंध हे वेगळे ठेवले आणि राजकारण आम्ही वेगळं ठेवत आलोय. आज इथं वाढदिवसासाठी ते सगळे पवार साहेबांना भेटायला आले. योगायोगाने मी पण तिथं होतो. तर राजकारणात काय होईल शेवटी आमची जी काय इच्छा जरी असली तरी तो निर्णय आमचा नाहीये. तो निर्णय जे सगळे त्या पक्षाचे जे वरिष्ठ आहेत, आपल्या पक्षाचे जे कोण ज्येष्ठ नेते आहेत ते सगळे एकत्र मिळून ठरवतील.
साहजिकच आहे की साहेबांचा वाढदिवस म्हणल्यानंतर ते एका परिवारातली आणि सर्व एका परिवारातले असल्या राजकीय मतभेद असू शकतात, पण शेवट माणसाला एकमेकाबद्दल आत्मीयता, प्रेम हे असतंच. सर्व येणारे सर्व एका परिवारात राजकारण काही काल एक काही कालखंड एकत्र केले, त्यामुळे एकमेकाबद्दल अटॅचमेंट, एकमेकाबद्दल प्रेम हे असतंच.
राजकीय विचार वेगळे असेल तेव्हा वाद विवाद हा होत असतो आणि तेव्हा अडचणी येत असतात, पण शेवटी कुटुंब म्हणून एकत्रित राहणं फार महत्त्वाचं असतं, कारण शेवटी अनेक वर्षांचा सहवास असतो. पवार साहेबांचा आणि अजितदादांचा म्हणजे दादांचं 65 वय आहे, त्यामुळे 63 वयाचा सहवास आहे. माझ्यासारख्याचा 38-39 वय, माझा हे 2 वर्ष सोडले, हा वादाचा काळ सोडला तर 37 वर्षाचा सहवास आहे. त्यामुळे कुठेतरी असं एक वाटतं की कुटुंब म्हणून आपण एकत्रित असावं.
तर अजित पवारांचा 63 वर्षांचा सहवास आहे शरद पवारांबरोबर आणि त्यामुळे निश्चितच एक कौटुंबिक अटॅचमेंट असते असं rohit pawar यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर यावर सुप्रिया सुळे ही शरद पवारांसोबत आज दिल्लीमध्ये होत्या. मात्र सुप्रिया सुळेंनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शरद पवारांना शुभेच्छा दिल्या आणि सुप्रिया सुळे यांनी काय पोस्ट केली आहे त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्तानं ती एकदा आपण पाहूया. सुप्रिया सुळे म्हणतात, प्रिय बाबा, तुम्ही आम्हा सर्वांसाठी अक्षय ऊर्जेचा अखंड स्रोत आहात. एखाद्या अविचल दीपस्तंभाप्रमाणे तुम्ही आम्हाला मार्ग दाखवता. तुम्ही दाखवून दिलेल्या लोककल्याणाच्या वाटेवरून चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तुम्हाला वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य लाभो ही प्रार्थना. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Zee 24 taas.